CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli देऊळराजा राष्ट्रीय महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला असून रोडमधील डिवायडर आणि रस्त्याच्या काटेरी झाडे व मोठमोठ्या झाडांच्या रोडवर आलेल्या फांद्या अपघाताला निमंत्रण देत आहेत. विशेष म्हणजे या महामार्गावरूनच अनेक अधिकारी वारंवार ये जा करत असतात, मग त्यांच्याही परिस्थिती का लक्षात येत नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ज्या ठिकाणी वळण आहे अशा ठिकाणी प्रशासनाने दिशादर्शक फलक लावलेले आहेत, परंतु ते दिशादर्शक फलक काटेरी झुडपांनी पूर्णपणे वेढले असून ते पाहूनही सापडत नाही व त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा किंवा समोर चालत असलेल्या वाहनांचा अंदाज घेता येत नाही. विशेष म्हणजे अनेक अधिकारी वारंवार या रोडवरून ये जा करत असतात, मग त्यांच्याही परिस्थिती का लक्षात येत नाही असा प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे अजून किती जीव घेणार आहे असा खडा सवाल देखील निवेदनात विचारून आला. ही बाब दूर न झाल्यास मुरादपूर फाट्याजवळच बेमुदत रस्ता रोको करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. निवेदनावरून युवासेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर, विनायक सरनाईक, क्रांतिकारी शेतकरी संघटना नेते पत्रकार समाधान गाडेकर यांच्या स्वाक्षरी आहेत.
लावतो. हा पूल आहे, हा या नॅशनल हायवेवरचा 753/A वरचा हा पूल आहे मधला. आणि या पुलाच्या बाहेर या ठिकाणी आपल्याला अंदाज त्या ठिकाणी येऊ शकतो की पुलाच्या बाहेर सुद्धा किती काठी आलेली, किती रेती आणि रेवट, ही रेती सुद्धा या ठिकाणी किती लांब आलेली आहे. कुठली गाडी या ठिकाणी स्लॅब म्हणजे गाडी जाऊच शकत नाही आणि आलाही तिकडून स्पीडनं त्या ठिकाणी 100% त्याच्यासाठी हा मृत्यूचा सापळा या ठिकाणी रचून ठेवलेला आहे असंही म्हटलं तर त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. हा मृत्यूचा सापळा.
याच्या खाली रोड आहे.
संजय भाऊ,
रोडवर.
इथं रोड काठी इकडे आले, रोड हे पाहिजे आहे संजय भाऊ, रोड इथून रोड आहे बघा मामा आहे ना तिथून रोड आहे.
जवळपास आता हे 5 ते 7 फूट आतमध्ये असा एक प्राथमिक अंदाज आहे आता.
हा. हे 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 बाबूल पडेल, हे लिंबाचं झाड, हे लिंबाचं झाड रोडवर पडेल आणि रोड कुठे आहे? रोड ते तिकडे आणि रोड पूर्ण झाड जवळपास रोडवर आलेले 5 ते 7 फूट घेतलेलंच आहे. गेल्या अनेक दिवसापासून Chikhli तालुक्यामध्ये सातत्यानं अपघाताची मालिका आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्याची मालिका त्या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थानं याला मुख्यत्वे जे अपघात होत आहेत हे जालना देऊळगावराजा Chikhli हा जो नॅशनल हायवे 753/A याच्यावरती हे अपघात होत आहेत. खऱ्या अर्थानं देऊळगावराजा ते Chikhli या नॅशनल हायवेवरती जे डिवायडर आहे त्या डिवायडरवर जे फुलझाडं लावलेले आहेत या फुलझाडांनी त्या ठिकाणी एवढा मोठा आकार घेतला आहे आणि रोडवरती त्या ठिकाणी लोंबकळे आहेत, आजूबाजूला 2-2 3-3 फूट रोड त्या ठिकाणी व्यापला आहे आणि शिवाय बाजूला जे झाडं आहेत त्यासुद्धा काटेरी बाबळींनी रोडवरती त्या ठिकाणी 5-5 6-6 फूट आक्रमण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि शिवाय जे वळण आहे त्या वळणावरती काही काही ठिकाणी जे दिशादर्शक फलक लावलेले ते सुद्धा काट्याकुपाट्यामध्ये लोकांना दिसत नाही. खरं तर ही अतिशय भीषण परिस्थिती आहे. प्रशासनाचं या गोष्टीकडे असलेलं अक्षम्य दुर्लक्ष हे अतिशय निंदनीय बाब आहे. अनेक अधिकारी त्या रोडवरनं जातात येतात, त्यांना खऱ्या अर्थाने हे दिसत नाही का? हे सांगकाम्याची भूमिका हे लोक का करतात? आपण त्या झाडांना व्यवस्थित आकार दिला पाहिजे, अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी टाळलं पाहिजे, हे यांना का सुचत नाही? खऱ्या अर्थानं बलाढ्य पगारानं सुस्तावलेले अधिकारी निव्वळ सांगकाम्याची भूमिका करतायत, हे योग्य नाही. आपण अजून अजून किती लोकांचा जीव घेणार आहात? त्या ठिकाणी रामनगर फाट्यावरती वळतीच्या तरुणाचा अपघात झाला, मृत्युमुखी पडला. काटेपांगरीच्या त्या नामांकित डॉक्टरांचा त्या ठिकाणी अपघात झाला, ते सुद्धा मृत्युमुखी. असे अनेक अपघात त्या ठिकाणी सांगता येतील. आणि प्रशासनाला अजून किती लोकांचे जीव खऱ्या अर्थानं घ्यायचे आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. आपण लावलेली ती डिवायडरवरची झाडं त्यांना व्यवस्थित आकार द्यावा, त्यावर उगलेले ते बाबळीचे झुडपं त्यांना त्या ठिकाणी बाजूला काढावं आणि आजूबाजूच्या ज्या बाबळी आहेत त्यांचा त्या ठिकाणी नायनाट करावा आणि हे तातडीनं केलं पाहिजे. 12 महिन्यापूर्वी आपल्याला त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं. Chikhli च्या बऱ्याच मंडळींनी त्या ठिकाणी आपल्या कानावरती हा विषय घातला होता. अजूनपर्यंत आपण पाऊल उचललेलं नाही. मात्र आता आम्ही थांबणार नाही. आपण सगळी परिस्थिती आम्ही तुमच्या निवेदनाच्या माध्यमातून 11 तारखेला निवेदन लक्षात आणून दिलेली आहे. 8 दिवसाची मुदत आपणाला दिलेली आहे. 8 दिवसामध्ये या झाडांचा बंदोबस्त जर आपण केला नाही तर त्याच ठिकाणी मुरादपूर फाट्याजवळ आम्ही सर्व ग्रामस्थ रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं आंदोलन न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, माघार घेणार नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.